श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. देवघरात शिवलिंग ठेवावे का? ग्रंथामध्ये सांगण्यात आले आहे. त्यामुळे आपण देवघरात देवीची मूर्तीपूजा करतो, तसबिरी ठेवतो, पण देवघरात शिवलिंग स्थापित करण्याचे काही विशेष नियम आहेत, ज्याची माहिती हिंदू धार्मिक ग्रंथामध्ये दिली आहे. जर या नियमांचे पालन करण्यात आले नाही तर मात्र शिवलिंगाची स्थापना केल्यास दोष निर्माण होऊ शकतो. जर शिवलिंग स्थापनेची योग्य माहिती नसेल तर शुभफळ प्राप्त होत नाही. जर तुम्हाला घरात बुध शिवलिंगाची स्थापना करायची असेल तर नियम काटेकोरपणे पाळावे लागतात. शिवलिंग स्थापित करण्याचे नियम. धार्मिक ग्रंथानुसार घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग नसावेत. जर तुम्ही शिवलिंगाची स्थापना केली असेल तर दोन्ही प्रहरांवर नित्यपूजा करावी, तसेच जलाभिषेक करावा. शिवलिंग घरात ठेवताना प्राणप्रतिष्ठा करू नये. शिवलिंगाची प्रतिष्ठापना केल्यानंतर स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. शिवलिंग हे केवळ पूजास्थळीच असावे हे लक्षात ठेवा. घरात इतर कोणत्याही ठिकाणी ठेवू नये. पारद शिवलिंग घरात ठेवावे की नाही? धार्मिक ग्रंथानुसार घरामध्ये पारद शिवलिंगाची स्थापना करणे शुभ असते. पारा आणि चांदीच्या मिश्रणाने बनवलेले पारद शिवलिंग घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. यासोबत चांदी आणि पारा यांचे शिवलिंग ग्रहासाठी फलदायी मानले जाते. यामुळे ग्रहाची स्थिती मजबूत होते आणि ग्रहदोष होत नाही.